सुनी, आपल्या लग्नाचा वाढदिवस जवळ आलाय, तुला काय गिफ्ट पाहिजे?
सोड चिट्टी.
एवढं बजेट नाही माझं, तुला चांगल्या हॉटेलात पार्टी देतो. ईडी कुठली.
अहो, सगळं भाजीपाला सगळं संपायला आले बघा. उद्या सोमवारी जावा आणि भाजीपाला आणा. तसंच येता येता एक फाउंडेशन, एक पावडर आणि एक फेअर लवली आणि एक सुनो आणा.
ते भाजीपालापेक्षा तुझं ते फेअर अँड लवली, फाउंडेशन आणि स्नोचं ऐकून ऐकून माझं डोकं फिरलंय बघ. नदीत उडी मारून जीव द्यावाच वाटा लागले मला.
नदीत उडी मारून वरती येताना मोठे मोठे मासे पकडून आणा हा.
म्हणून माझ्या वडिलांनी सांगत होतो मी लगीन करून घेत नाही म्हणून.
अहो, ह्या पूर्ण आठवड्याचं प्लॅनिंग केलंय, नीट ऐकून घ्या.
तुझं आणि काय बोल. हा.
सोमवारी शॉपिंगला जायचं आहे, मंगळवारी माहेरी जायचं आहे आणि बुधवारी बाहेर जेवायला जायचं आहे, गुरुवारी गार्डनला जायचं आहे आणि शुक्रवार सिनेमाला आणि शनिवार पिकनिकला जायचं आहे आणि रविवारी हा हा देवाला जाऊया घ्या.
देवाला जाऊया की. रविवारी अमावस्या आहे तर भावेश्वरी देवीला जाऊया, गर्दी लय असते, भीक मागायला.
सोड रे तू मामा, सोड रे तू पिंट्या. आज हिच्याकडून मला सोडचिठी पाहिजे म्हणजे पाहिजेच.
होय का? माझ्या बापानं तुम्हाला पाच लाख हुंडा, अकरा तोळे सोनं आणि कार दिलेली वापस द्या मला. द्या की.
ते बघ मामा, बघितलास का? बायको चेष्टा पण करायला भाग नाही, लगेच सिरियस घेते. चला तुम्हाला दोघाला नाईन्टी पाहिजे होतो, चला.
हे स्वाते, मी आज जरा बाहेर जाऊन येतो.
हा, म्हणजे बाहेर जाऊन निवांत पोरींसंग गप्पा मारता याव्यात फोनवर.
बर, जात नाही, जातो खोलीत.
हा, म्हणजे खोलीत जाऊन निवांत फोनवर गप्पा मारता याव्यात पोरींसंग.
अरे तू खुळी बिळी झालास काय? कुठं आहे माझ्यापाशी मोबाईल? बघ कुठं आहे मोबाईल, आहे कुठं?
हा, म्हणजे फोन चार्जिंगला लावला असणार, म्हणजे नंतर फोनवर गप्पा मारता येत्यात.
हे देवा, डोकं दुखाले माझं आता.
आता दिवसभर फोनवर पोरींसंग गप्पा मारताय म्हटल्यावर डोकं दुखणारच ना.
नाही दुखायला ग, माझ्या आई चेष्टा करा तुम्ही, नाही दुखायला माझं डोकं.
हा, आता पोरींसंग फोनवर बोलताना डोकं दुखत्यालच काय, आणि दुसरं जरी काय दुखायला तरी बी कळणार नाही. अहो, काय झालं?
हम्म. काय नाही, उदास वाटायला लागले.
मोबाईल पाहिजे?
नको आहे.
हा, आता दिवसभर मुलींसंग गप्पा मारताय म्हटल्यावर मोबाईल कसा वापरू वाटल?
ना, आण मोबाईल, मोबाईल दे मला, पाहिजे मला मोबाईल.
हा, तुम्ही तर आता चान्सच हुडकताय ना, किती मला मोबाईल द्यावा आणि मी मोबाईल घेऊन बसावं, म्हणजे दिवसभर पोरींसंग गप्पा मारता यावं.
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे मारो.
माझी बायको दवाखान्यात आहे म्हणून आमच्या बंधूंचा मित्र गेले तीन महिने त्यांच्याकडनं पैसे घेतोय. शेवटी काय आजार आहे म्हणून काल ते बघायला गेले दवाखान्यात, तेव्हा समजलं त्याची बायको दवाखान्यात नर्स आहे.
बायको ही भांडखोर नसतेच हो. हा नवराच नको ते उद्योग करून ठेवतो आणि बायकोला भांडायला भाग पाडतो, बरोबर ना?